एक असा योद्धा जो अखेरच्या श्वासापर्यंत लढत राहिला. एक असा राजा ज्याने शत्रूंच्या यातनांना नमून न जाता मृत्यूला सामोरे जाणे पसंत केले. तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांना मुजरा करून, आई जिजाऊंना वंदन करून या रोमहर्षक कथेला मी सुरुवात करतो. सर्वात आधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत स्वराज्याचे दुसरे छत्रपती पराक्रमी योद्धा छत्रपती संभाजी महाराज यांची पकड आणि त्यानंतर हृदय पिळवटून टाकणारे प्रसंग. ही गोष्ट इतिहासातील सर्वात वेदनादायक आणि प्रेरणादायी घटनांपैकी एक आहे. संभाजी महाराजांना पकडण्यात मोगलांनी कोणत्या युक्त्या लढवल्या, कोणत्या विश्वासघातामुळे कैद करण्यात आले आणि त्यांनी मृत्यूपूर्वी कोणत्या अद्वितीय शौर्याचे दर्शन घडवले. चला तर मग जाणून घेऊया ही रोमहर्षक सत्यकथा. छत्रपती संभाजी महाराज म्हणजे शिवाजी महाराजांचे सुपुत्र आणि स्वराज्याचा मजबूत किल्ला. त्यांनी केवळ नऊ वर्षाच्या राजकीय कारकिर्दीत स्वराज्याच्या रक्षणासाठी असंख्य लढाया लढल्या आणि शत्रूंना जोरदार प्रत्युत्तर दिले. छत्रपती संभाजी महाराज तीव्र बुद्धीचे, रणधुरंधर आणि कुशल राजनीतितज्ञ होते. मोगल, इंग्रज आणि पोर्तुगीजांसारख्या बलाढ्य शक्तींना त्यांनी कडवे आव्हान दिले होते. औरंगजेबासारख्या क्रूर मोगल सम्राटालाही ते भयभीत करणारे योद्धा होते. पण त्यांच्या जीवनातील एक मोठा कट आणि विश्वासघात त्यांच्यासाठी घातक घातक ठरला. सन सोळाशे एकोणनव्वदमध्ये औरंगजेबाने मराठ्यांचा नायनाट करण्यासाठी जोरदार मोहीम आखली होती. संभाजी महाराजांनी मोगलांना अनेक ठिकठिकाणी पराभूत केले होते, पण त्यांच्या विरुद्ध एक मोठा कट रचण्यात आला. तो कट असा होता की छत्रपती संभाजी महाराजांच्या नात्यातीलच दोन व्यक्ती वतनाच्या आमिषापोटी मोगलांना जाऊन मिळाले होते. त्या दोन व्यक्ती दुसरे तिसरे कोणी नसून छत्रपती संभाजी महाराजांचे मेहुणे गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के या दोघांनी मुघल सरदार मुकर्रब खान याला छत्रपती संभाजी महाराजांची माहिती दिली होती की छत्रपती संभाजी महाराज संगमेश्वर या ठिकाणी सरदेसाई सरदेशाही वाड्यावरती मसलतीसाठी दोन ते तीन दिवस थांबणार आहे. आणि गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के यांनी स्वराज्याशी गद्दारी करून मुकर्रब खान आणि त्याच्या तमाम फौजेला मराठ्यांची चोरवाट म्हणजे सर्वात जवळची वाट दाखवली. मुघल फौजेला लवकरात लवकर संगमेश्वर येथे पोहोचवले. तोपर्यंत छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश हे संगमेश्वर येथे काही काळासाठी विश्रांती घेत होते. फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वदमध्ये मोगल सरदार मुकल मुकर्रब खान आणि इब्राहिम खान यांनी मोठ्या फौजेसह संगमेश्वर येथे हल्ला केला. संभाजी महाराज आणि कवी कलश अचानक भयंकर हल्ल्याला सामोरे गेले आणि त्यांनी शेवटच्या क्षणापर्यंत लढण्याचा प्रयत्न केला, पण दुर्दैवाने मोगलांचे सैन्य जास्त होते आणि मराठ्यांचे फक्त दोनशे ते तीनशे मावळे होते. त्यामुळे मोगलांच्या हाती त्यामुळे मोगलांच्या हाती सापडले आणि त्यांना जिवंत पकडून औरंगजेबाच्या छावणीकडे नेण्यात आले. पूर्ण स्वराज्यासाठी ही एक धक्कादायक आणि भीषण घटना होती. औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांपुढे तीन पर्याय ठेवले. त्यातील एक, इस्लाम धर्म स्वीकार आणि स्वतःला वाचव. त्यातील दुसरा म्हणजे प्रचंड यातना भोग आणि मृत्यूला सामोरे जा. तिसरा, स्वराज्याचा खजिना कोठे आहे? पण छत्रपती संभाजी महाराजांनी काय उत्तर दिले असेल? स्वराज्यासाठी आणि धर्मासाठी त्यांनी मरण पत्करण्याचा निर्णय घेतला. संभाजी महाराजांनी औरंगजेबाचा प्रस्ताव नाकारताच त्यांच्यावर अत्यंत क्रूर आणि अमानुष अत्याचार करण्यात आले. त्यांचे दोन्ही डोळे फोडण्यात आले, त्यांची जीभ काढण्यात आली, त्यांचे हात पाय छाटण्यात आले, कोरडे फटकारून त्यांच्या अंगावरचे साले निघेपर्यंत मारहाण करण्यात आली, गरम सळ्यांनी त्यांचे शरीर भाजण्यात आले. हे अत्याचार चाळीस दिवसापर्यंत सुरू होते, पण तरीही त्यांनी मोगलां मोगलांसमोर शरणागती पत्करली नाही. अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांना शेवटी शिरच्छेद करण्याचा आदेश दिला. त्यांचा मृत्यू केवळ एक राजाचा नव्हता, तर तो स्वराज्याचा आणि हिंदवी धर्मासाठी दिलेल्या एक दिलेला एक महान बलिदान होते. त्यांचे बलिदान पाहून संपूर्ण स्वराज्य पेटून उठले आणि मराठ्यांनी पुन्हा ताकदीने आणि युक्तीने पुन्हा सुरुवात केली. छत्रपती संभाजी महाराजांची कथा आजही प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयात स्थान राखून आहे. त्यांची शौर्यगाथा आजही प्रेरणादायक आहे. त्यांनी दिलेला संदेश, शत्रूसमोर कधीही झुकू नका. त्यांचा आत्मसन्मान, निडरता आणि शौर्य आजही ज्वलंत आहेत. छत्रपती संभाजी महाराजांचा त्याग आणि शौर्य आपल्याला कायम प्रेरणा देत राहील. संभाजी महाराज नसते तर या स्वराज्याचे भवितव्य काय झाले असते? त्यांचे बलिदान व्यर्थ न जाऊ देता आपण त्यांच्या विचारावर चालायला हवे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर प्रत्येक मराठी माणसापर्यंत ही माहिती पोचवा. जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती संभाजी महाराज की जय.